रोज रोज साधे कपड्यावर याचा बैलाशी आज आम्हाला वेट वेट तयारी करून दिला होतो. एखाद तरी पोरी पटेल तर ये ले कामान आहे जैनाक्षी ते फोन करायची मग हरशी. गाढवा हे फोन काय करेल आहे सांग पटकन.
I think मला काही काम नाही, बट असाच टाइमपास करीन.
गाढवा मी काय टाइमपास आहो काय? अरे बेरोजगार आहो तर काय झाला, पाण्यात थोडीफार इज्जत आहे आपली पण.
या कूल कूल.
आता परत काय कुल कुल माहित सांग का तुला हो दोन कुले ना मला हो दोन कुले सांग का तुला तीन कुला? हा
नो नो तसा नाही, तुला कसाक समजविंग.
तंगड्यात तुझी नाही समजिंग. अरे थोडीफार इंग्लिश तर मला पण सी आहे माहित सांग. Fuck me kill me tell me आ ओ काय तर समजे सांग.
नो नो तसा नाही, I think मी वेगळाच सांगीन ना तू वेगळाच समजिंग.
मुंबईला गेलास म्हणजे फार मोठा नाही रे झालास, हवास रे थोडाफार गोरा पण ओढा पण नको मिजाज करस. गाढवा इकडं होतास ना तर तू पण आबाडीशी जेवेल.
ओके सॉरी, पण ते जाऊ देस, बट माझा चुकिंग.
जाऊन देस म्हणजे गाढवा एकदा तरी मला पण घेऊन जा ना तिकडं.
या ऑफकोर्स तुला पण नाही, बट तिकडं पोरीले नांगतूच नको राहजस.
गाढवा तुम्ही काय तुझे त्यात पाप नजरे नाही हो.
या माहित कडक संस्कारी आहेस तो.
संस्कारी म्हणजे फुल एच डी संस्कारी व्हिडिओ ना ग तो पण ते दिसाचे.
वाय
अरे वाय काय एकदा मी जातील वसईले मला लागली मूत, मी जात होतो सडकले तर लागली पाठी दोन कुत्री.
या या मंगा काय होईंग?
अरे काय काय सहा करोड माझे गेल्याशी धेल एक वाडघीन आला ना त्यांनी मला वाचवला.
या या and so very danger.
Danger म्हणजे अरे आपले बारीक तांशी डेंजर होत.
No no I think तू नाही वाडघीन डेंजर.
तर तुला काय वाटय मी काय बिटकुड्या हो काय?
नो नो वैसा नथिंग.
गाढवा तू गोव्याला तिकडशीन जायचं आहेस काय?
या टेल मी तू येईंग.
गाढवा तू इवानात गेलास ना मी काय चालतोच येऊ. आता तंबाख खाना आहे पैसा हा.
व्हॉट कशी ती तंबाख?
अरे कशी काय ती असे थापटून खायची ती.
या या जिराक जिराक चुना टाकत ती.
हा तीच ती. पण गाढवा तू गोव्याला जाशील ना तर मला चोरेच व्हिडिओ कॉल करजोस ना.
No video call and not allowed.
तंगड्यात तुझे नाव लावड. अरे वेड्या चोरेच करजोस.
तुला सांगला ना एकदा.
ह नको नको पण एकतरी फोटो पाठवजोस ना.
वाय सुधीस पोरी पोरी दुसरी काहीतरी गोट करीन साला लोडियाबाज.
चल ते सगळं जाऊन देस. पण तुला मी काय सांगेल का दिवाळीला घरा येशील ना तर फटांग राखे जोस.
या या बट मेरे को याद नहीं रहेंग.
हा तिकडं गोऱ्या पोरी नांगू ना करत होस ना something something.
What I think मी नाही तसा.
अरे वोट काय तू कोडाक ठोट आहेस तो आखेल माहित पडे तिकडे काल्या काल्या पोरी नांगस तो.
I think इकडे काल्या पोरी नाही गोऱ्या पोरी.
मरे जेवत पण आहे हवा ना खादीस तिकडे टेमरून असा काल्या काल्या पोरी नांगत हवा.
व्हॉट टेमरून?
अरे वेडे असं गोल गोल रहते.
या या वो सहा करोड़ रहते हैं वो.
हट रे काय पण तुझे डोक्यात विचार. मी कर म्हण मुंबईला गेलास तर सुधरला हवास.
या ऑफकोर्स I think मी सुधरिंग.
गाढवा तू सुधर नाही तर नको सुधर, पण माझे बैला कुठे गेला ती गवसून देताव नाही तर मला भुसलं जल. ठेवा आता फोन.
साला डायरेक्ट फोन कट करीन, काय झाला तर काय पण नाही सांगिंग.
ए इकडं आमची बैला नांगी रे.
तुमचे पहिला तर मला काय माहित, जा ना तिकडे गवस.
अरे ते निस्ता विचारला मग नांगीला मिसता इसा.
जेमतेम एक पटवलं ते ती पण दुसऱ्या लगेन पडली. तू आता डोका नका जा तिकडं.
जाता हो.
काय या गवार आहे काय बाजारात दिलाय पॅन्ट बँड भरून असा.